चला आज बी आलो वावरात आम्ही कापूस याच्याले. आणि हे पहा आता अर्ध्या मंदात आलो डाबरीत. हे पाण्यानं सगळं वाहून गेलं. ऊन एवढं तपू राहिलं की लय डेंजर. एक एक खंदाडी टाकली आता पहिली. किती वाजले वा आता?
आता सांगतो घड्याळ आमच्या जवळ आहे का तुझ्याजवळ?
बारा वाजले आता. आत्ता बारा वाजतापासून एक वाजे लोक एवढं ऊन तपते की लय मरणाचं.
हरण्या अव हरण्या बोंड्या खाऊन राहिल्या ह्या बाय.
एकच होती मग हरणी आपण आलो तवा.
ना, आपण म्हणतो की मान नाही.
माल नाही पाण्यानं नाहीच ना मग माल.
हो ना.
एक वटी टाकली आता. पराठीत गेलं की एवढं जीव घाबरू राहिला की तुम्हाला काही सांगून फायदाच नाही. हे इकडे जरासं मोकळं आलं की अशी हवा लागते, थंडीगार एकदम. कूलर फेल आहे, म्हणजे चालतं ऊन नाही लागत पण कामात लई ऊन लागतं लागू राहिलं. आणि पाणी अतीच भरून आणलं बॉटल, सांडली बी वाटते. हे आमची पाण्याची बॉटल जे घरी राहूनच मी बंदोबस्त केला होता पाण्याच्या बॉटलचा. हे मग अशी तासावर आणता येते भरून. ते लय मोठं पाणी असलं की तासावर आणता येत नाही, मग जावं लागते.
हे जरा वटी पाय हे बोंडा लागतात सारे.
मग आता येता येता तर बोंड लागतीनच ना बाई,
दाबून आणा ना वटी.
दाबूनही आणली तरी लागतात. लयच थंड पाणी झालं कॅनीतलं. आणि असं थंड पाणी प्यायलं की जीवा जीव एकदम शांत होते. आणि सकाळी आम्ही आमच्या वावरात यायच्या पहिले हे पहा हरणा काय करू राहिल्या, जो हाय नाही तो माल खाऊन घेऊ राहिल्या. आम्ही आलो तेव्हाच पयाले ते. हे पहा सगळे एकूण शेतकरीच मरते. जनावरही शेतकऱ्यालेच मारतात, निसर्गही शेतकऱ्यालेच मारते, सरकारही शेतकऱ्यालेच मारते, सारे शेतकऱ्याच्याच जीवावर बसेलात. कष्ट काही वान नाही आणि किंमत कवडीची नाही, असं आहे शेतकऱ्याचं काम. आता सरकारच किंमत देत नाही तर बाकीचे लोक काय देतील देवा. हे असं झालं आता. सगळ्या जगाचं पोट भरते शेतकरी आणि शेतकऱ्यालाच काही उरत नाही खायले. अशी गोष्ट झाली आता या जगाची.
काय दाराम
हो बाई, खासदार आमदाराची मजा हाय. ते त्याच्या यांना खातात, आपण आपल्या यांना खातो. पण आपल्याला भेटते फक्त चटणी भाकरच शेतकऱ्याले. पहा हे पराठी किती फुटली, पण फुटूनही काही फायदा नाही. कापसाला भाव नाही ना सोयाबीनला भाव नाही. चार हजाराच्या वर जात नाही सोयाबीन, तीन हजाराच्या वर. आणि कापूस फार फार पाच हजाराच्या वर. बस संपला विषय. कष्ट काही वान नाही, उन्हात तपा लागते ते गोष्ट वेगळी. कुकडे आहेस वा? हा, अशी गोष्ट आहे. चला मग घेतो आता कापूस येचून. संध्याकाळ लोक टेन्शन नाही आता. पाणी पेनेन कापूस येस नाही, पाणी पेनेन कापूस येस नाही. मिले मांगाव का हो? पाण्याच्या नांदात पडली वाटते बाई. नाही अति सावता जवळच
मासे पुट नका सोडू हो.
नाही. ताया शेपूट कस काय सुटी? डुकरानं हाणलं बिनलं बाई, मोडलं बिडलं तर मग
हो.
मग
मी ढाल नाही अडव्याली त्याली.
तू ढाल नाही, पण तरी बी जीवाले धीरवा राहते जरासा. इकडून तिकडून नजरा फिरता. एकटं पुढे गेलं आणि मारला डुकरानं तर झालं. सकाळपासून घरी राहा का तुम्ही? ठेवता का घरी?